कुरुंदवाड इथल्या मुख्य बाजारपेठमध्ये नगरपालिकेच्या खाली असलेल्या अक्षय श्रीधर टोणे यांचं किराणा दुकान आहे. रात्री टोणे हे किराणा बंद करून घरी जात असता कुरुंदवाडच्या राहुल कोळी यांना रस्त्यात अडवून शिवीगाळ मारहाण करत खिशातील रोख चौदा हजार रुपये, नोकिया कंपनीचा मोबाईल असा एकूण तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीनं चोरून नेला. या चोरी प्रकरणी राहुल कोळी याच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. बुधवार रात्री साडेनऊच्या सुमारास गोठणपूर विभागात कोप्पे यांच्या घरासमोर ही घटना घडली आहे. या घटनेची फिर्याद अक्षय श्रीधर टोणे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पवार तपास करीत आहेत.